दिवाळीमध्ये फराळ हा सगळ्यांच्याच घरी बनतो, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सर्वांनाच आवडणारी खुसखुशीत आणि अशी कुरकुरीत अशी ही चकली. आणि त्या चकलीसाठी आपण भाजणी जर बरोबर केली ना तर चकली अप्रतिम अशी होते. त्यासाठी इथे आपण 3 वाटी इथे तांदूळ घेतलेले. तांदूळ तुम्ही स्वच्छ धुवून सुकवून घेऊ शकता किंवा ओल्या कपड्याने पुसून घेऊ शकता. ज्या 3 वाट्यांनी मी तांदूळ घेतले त्याच एक वाटी मी चणा डाळ घेतलेली आहे. 2 चमचे इथे मेथीचे दाणे घेतलेले आहे. 2 चमचे इथे जिरं घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर मी इथे त्याच चमच्याने 4 चमचे धने घेतलेले आहे. परफेक्ट असं हे मेजरमेंट आहे आणि अगदी म्हणजे खुसखुशीत आणि मस्त खमंग अशी ही भाजणीची चकली बनते. सर्वात आधी आपण जे 1 वाटी डाळ घेतलेली आहे ना ती अगदी खरपूस अशी भाजून घ्यायची आहे आणि अगदी मंद गॅसवर आपल्याला हे सर्व भाजून घ्यायचं आहे, कारण आपण जर हे फास्ट गॅसवर भाजलं तर आपली चकली आहे ती अशी कडवट किंवा त्याची टेस्ट आहे ना ती चांगली नाही लागत. त्यामुळे ही भाजणी जर आपली परफेक्ट अशी झाली ना तर चकली देखील अगदी मस्त अशी खमंग आणि खुसखुशीत होते. हे बघा, डाळ देखील आपण अगदी थोडासाच कलर चेंज होईपर्यंत बारीक गॅसवर इथे भाजून घेतलेली आहे. त्यानंतर आपण तांदूळ भाजून घ्यायचे आहे. तांदूळ देखील मी 3 भागने डिवाईड केलेले आहे, कारण मी ते 3 वाट्या तांदूळ घेतलेले होते, तर 3 वाट्या मी एक एक वाटी करून एकदम मंद गॅसवर इथे भाजून घ्यायचे आहे. जर तुम्ही तांदूळ धुवून घेत असाल तर ठीक आहे, नाही तर ओल्या कपड्याने पुसून घेतलं तरी हरकत नाही. व्यवस्थित असे हे बारीक गॅसवरच आपल्याला तांदूळ भाजून घ्यायचे आहे. हे बघा, अगदी म्हणजे तांदळाचा कलर न चेंज होता मी हलका बारीक गॅसवरच भाजून घेतलेलं आहे. अशाच पद्धतीने बाकीचे तांदूळ देखील आपल्याला भाजून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये जे आपण मेथी दाणे घेतलेले आहे ना ते देखील अगदी बारीक गॅसवर इथे भाजून घ्यायचे आहे. इथे जास्त मेथी भाजायची गरज नाही, कारण लगेच मेथी भाजली जाते. पण लक्षात ठेवायचं, अगदी बारीक गॅसवर भाजायचं, हलकासा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला इथे मेथीचे दाणे भाजून घ्यायचे. ही भाजणी जर तुम्ही व्यवस्थित भाजली तर चकल्या देखील अगदी खमंग अशा बनतात. त्यानंतर इथे जे आपण धने घेतलेले आहे ते धने आपल्याला बारीक गॅसवर त्याच्यामध्येच मंद आचेवर भाजून घ्यायचे आहे. हे सगळं साहित्य ना आपल्याला अगदी म्हणजे खमंग वास येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून चकली देखील अगदी खमंग बनते आणि खायला खरंच खूप मस्त लागते, अगदी खुसखुशीत अशी बनते. आणि ह्यासाठी ना अगदी कुरकुरीत अशी बनण्यासाठी एक साहित्य ॲड करायचं आहे. ते काय साहित्य आहे मी ते तुम्हाला नक्कीच सांगणार आहे, त्यासाठी तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. त्यानंतर मी त्याचमध्ये 2 चमचे जे आपण जिरं घेतलेलं ते आपण बारीक गॅसवर भाजून घ्यायचं आहे. हे बघा, व्यवस्थित असं हे भाजणी आपली इथे तयार होत आहे. भाजणी जर तुम्ही परफेक्ट भाजून घेतली ना तर चकली तर अगदी म्हणजे मार्केटपेक्षाही खूप छान अशी ही चकली बनते. जास्त काही साहित्य न वापरता देखील आपण मस्त अशी खुसखुशीत आणि खमंग अशी ही भाजणीची चकली बनवू शकतो. हे आपल्याला सर्व थंड करून घ्यायचं आहे, पण त्या अगोदर आपल्याला एक ह्याच्यामध्ये सिक्रेट इन्ग्रेडियंट म्हणजे एक छोटी वाटी आपल्याला म्हणजे साधारणतः 3-4 चमचे इथे जे आपले साबुदाणे असतात ते घ्यायचे आहे आणि ते आपल्याला इथे भाजून चकलीमध्ये घालायचे आहे. म्हणजे भाजणीमध्ये आपल्याला ही देखील भाजायचं आहे, जेणेकरून चकली जी आहे ना अगदी अशी कुरकुरीत अशी बनते. त्यामुळे नक्की हे तुम्ही बनवून बघा किंवा हे जे तुम्ही चकली बनवता त्याच्यामध्ये हा साबुदाणा नक्की ॲड करून बघा. तुमची देखील चकली अगदी खुसखुशीत आणि एकदम अशी कुरकुरीत अशी बनणार आहे. आणि साबुदाणा आपल्याला इथे ना बारीक गॅसवरच भाजायचा आहे. साबुदाणा कसा ट्रान्सपरंट दिसतो, तो अगदी व्हाईट होईपर्यंत आपल्याला बारीक गॅसवर भाजून घ्यायचा. काळपट कलर नाही किंवा कलर चेंज होईपर्यंत नाही. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला ना हे सर्व थंड करून घ्यायचे. भाजणी थंड झाल्यावरच तुम्ही ही दळून आणायची आहे आणि त्यानंतर आपली काय खमंग अशी चकली रेडी होणार आहे. हे बघा किती व्यवस्थित आपण हे सगळं परफेक्ट असं हे मेजरमेंट आहे आणि खूप छान अशी ही बनते. आणि आजची जर तुम्हाला ही भाजणी म्हणजे चकलीची भाजणी जर रेसिपी आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हो नक्की बनवा, कारण तुम्ही देखील अशी मस्त कुरकुरीत आणि खमंग अशी ही चकली बनवू शकता. खूप छान लागते. Thank you.